निळवंडे धरणातून उजव्या कालव्यातून राहुरी तालुक्याच्या वाट्याचे शिल्लक असलेले एक टीएमसी पाणी एक मे दोन हजार चोवीस पर्यंत न सोडल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता शेटे यांना मोबाईलवरून आमदार प्राजक्त तनपुरे यांनी तहसीलदार नामदेव पाटील यांना दिला. निळवंडे धरणामधून मधून निळवंडे उजव्या कालव्याला पाणी सोडण्याचा निर्णय कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत होऊन सदर पाणी कालव्याचे काम पूर्ण होऊन पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सोडण्यात येईल असे सांगूनही सदर पाणी आज अठ्ठावीस तारखेपर्यंत सोडण्यात न आल्याने आज सकाळी निळवंडे उजव्या कालव्याचे लाभधारक शेतकरी आक्रमक होऊन आज तहसील कार्यालय इथे आले होते. यावेळी माजी राज्यमंत्री आमदार प्राजक्त तनपुरे हे आले होते. त्यांनी प्रथम तहसीलदार नामदेव पाटील यांच्याशी चर्चा करत शेतकऱ्यांनी आपली गाराणी मांडली. यावेळी तहसीलदार पाटील यांनी निळवंडे धरणाचे कार्यकारी अभियंता हापसे यांच्याशी मोबाईलवर चर्चा केली. यावेळी आमदार तनपुरे यांचे व्यवस्थित उत्तर न दिल्याने त्यांनी निळवंडे धरणाचे अधीक्षक अभियंता शेटे यांच्याशी चर्चा करून कालवा सल्लागार समितीचे पालकमंत्री यांच्याबरोबर झालेला निर्णय दोन्ही अधिकारी यांना सांगूनही त्याबाबत कुठलीही कारवाई शेतकऱ्यांना शब्द देऊनही पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत होऊन पर्यंत पाणी सुटण्याचे चिन्ह दिसेनात, म्हणून आज अठ्ठावीस तारखेला निळवंडे उजवा कालव्याचे लाभधारक शेतकरी आले. निळवंडे धरव्यातून कालव्याला पाणी न सोडता प्रवरा नदीपात्रात पाणी सोडल्याने लाभधारक शेतकरी अधिक आक्रमक होत आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली कचेरीवर धडकले होते. शेतकऱ्यांच्या मागणीनुसार या कालव्याला तात्काळ पाणी सोडण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र स्वरूपात आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय.
च्या उजव्या कालवा जो की राहुरी तालुक्यातून जातो याचं काम थोडं उशिरा पूर्ण झालं. आधी डाव्याची टेस्टिंग झाली आणि डाव्या कालव्यामध्ये जवळपास अडीच टी एम सी पाण्याचा वापर त्या भागात झाला. त्याच वेळेस जी कालवा सल्लागार समिती होती त्याच्यामध्ये मी प्रामुख्यानं हा मुद्दा मांडला, ज्याच्यावरून डाव्याच्या पाणी वाटपावरनं तिथल्या भागामध्ये भागाच्या नेत्यांमध्ये ओढाओढी चालू होती. म्हटलं ठीक आहे, तुमचं काय वापरत ते वापरा, पण आमचं कमीत कमी दीड टी एम सी पाणी उजव्याचं राखीव ठेवा. जेव्हा आमच्या उजव्या कालव्याचं काम किंवा टेस्टिंग होईल तेव्हा आम्हाला त्या हक्काचं आमचं पाणी द्या, असा कालवा सल्लागार समितीमध्ये ठराव झाला आणि दीड टी एम सी पाणी मी त्या ठिकाणी आग्रह केला म्हणून उजव्या कालव्याचं त्या ठिकाणी राखीव झालं. त्यातलं अर्धा टी एम सी पाणी हे पहिल्या ट्रायलच्या वेळी मिळालं आणि काही दुरुस्त्या करून राहिलेलं सुमारे एक टी एम सी पाणी परत आम्ही देऊ अशा आम्हाला त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. आम्ही देखील म्हटलं ठीक आहे, कालव्याचं अकोले तालुक्यातल्या लोकांनाही त्रास नको, ते आमचेच बांधव आहेत, काही लिकेजमुळे त्यांना त्रास होत असेल तर आम्ही थांबलो. जवळपास आता दोन महिने झालेले आहेत. या दोन महिन्यामध्ये तिथल्या दुरुस्त्या करून पुन्हा ट्रायल आम्हाला पंचवीस तारखेला एप्रिल महिन्यात होईल असं काही अधिकाऱ्यांकडनं सांगण्यात आलं होतं, पण आज पंचवीस तारीख उलटून गेली, अठ्ठावीस तारीख आहे.
जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मोठा निर्माण झालेला आहे, शेतीचा प्रश्न निर्माण झालेला आहे, पिण्याच्या देखील पाण्याचा माणसाचा प्रश्न या भागामध्ये राहुरी तालुक्यातल्या निंभेरे तुळापूरपासून कणगर चिंचविरेपर्यंत आहे. आणि अशामध्ये आत्ता हे पाणी सुटणं अति आवश्यक आहे. पण मात्र शासनाचा काहीतरी वेगळाच डाव चालू असल्याचा आम्हाला संशय आहे. हे पाणी अजून काही सुटत नाहीये. त्यामुळे आज इथल्या लाभधारक शेतकऱ्यांच्या वतीनं तहसील कार्यालयामध्ये आम्ही आलो होतो. आमचं गाऱ्हाणं मांडलं, इरिगेशनचे काही अधिकारी फोनवरती आमच्याशी बोलले आणि अगदी सुरुवातीला तर जवळपास नाहीच अशी त्यांची मानसिकता होती. त्यानंतर पंधरा तारखेपर्यंत सोडू असं म्हटले, पण पंधरा तारीख म्हणजे जवळपास निवडणूक झाल्यावर वगैरे नेमकं ह्याच्यामध्ये काही राजकीय वास आहे का काय, आणि पंधरा तारखेपर्यंत इथं मात्र लोकांची खूप त्या ठिकाणी अडचण आहे. म्हणून एक तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये पाणी सोडा असं आम्ही त्यांना सांगितलं आहे. तर आमचं कायदा तोडल्याची जबाबदारी तुमच्यावरती राहील, कारण कायदेशीरप्रमाणे आमच्या हक्काचं जे एक टी एम सी पाणी राहिलेलं आहे उजव्या कालव्याचं, ते वेळेत या ठिकाणी आज गरज असताना खरं ते पाणी मिळालं पाहिजे. उद्या पाऊस पडून झाल्यावरती ओव्हरफ्लोचं जर पाणी तुम्ही द्याल त्याला काही अर्थ राहणार नाही. म्हणून जेव्हा गरज आहे त्यावेळेस हे पाणी सुटावं अशी आमची आग्रहाची मागणी आहे. आणि एक पंचवीस तारखेचंच पाणी जर आता एक तारखेपर्यंत सुटलं नाही तर मोठा रास्ता रोको आम्ही करू. कायदा तुम्ही मोडलेला आहात, त्यावेळेस जर कोणाला काय त्रास झाला तर ही जबाबदारी तुमची असेल असं आम्ही इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना ठणकावून सांगितलंय. त्यामुळे एक तारखेपर्यंत निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याची जी दुसरी ट्रायल आहे ती झाली पाहिजे आणि या भागातल्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची आग्रहाची भूमिका आहे. नेमकं ह्याच्यामध्ये काय कोणी काही राजकीय काही हे करते का असंही आम्हाला संशय, पण आम्ही आचारसंहिता असल्यामुळे त्या बाबतीत काय बोलणार नाही. आम्ही फक्त आज अधिकाऱ्यांना जाब विचारलाय, आमच्या हक्काचं पाणी आम्हाला गरज असताना सोडा अशी त्या ठिकाणी ठणकावून त्यांना सूचना केलेली आहे.
तालुक्यातून उत्तरेतील भागांसाठी लाभदायक समजल्या जाणाऱ्या निळवंडे उजव्या कालव्यासाठी एक पूर्णांक पाच टीएमसी पाणी राखीव करण्यात आले होते. पैकी अर्धा टीएमसी पाणी हे चाचणीसाठी यापूर्वी सोडण्यात आले होते व कालव्यांचा लिकेज चेक करण्यात आले होते. उर्वरित एक टीएमसी पाणी सोडण्याचा निर्णय कालवा सल्लागार समितीने घेतला असून देखील अद्याप पाणी सुटत नसल्याने यामागे काही राजकीय षडयंत्र असल्याचा संशय आमदार तनपुरेंनी व्यक्त केलाय. उन्हाळ्याची तीव्रता जाणवत असल्याने तात्काळ हे पाणी सोडणं अत्यंत महत्त्वाचं होतं. मात्र हे पाणी सोडलं गेलं नसल्याने लाभधारक शेतकऱ्यांमध्ये तीव्र रोष असल्याने आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या नेतृत्वाखाली आज सकाळी राहुरी तहसीलवर लाभधारक शेतकऱ्यांनी मोर्चा नेला. तहसीलदार नामदेव पाटील यांच्याशी संवाद साधून आपल्या व्यथा मांडल्या. पाटबंधारे विभागाने तात्काळ या कालव्याला पाणी सोडण्यात यावे, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा आमदार प्राजक्त तनपुरे यांनी दिलाय.
आमदार प्राजक्त तनपुरे यावेळी निळवंडे लाभ क्षेत्रातील निंभेरे, तुळापूर, कानडगाव, तांदुळनेर, वडनेर, कनगर, चिंच वहिरे येथील शेतकरी किरण गव्हाणे, सुयोग नालकर, सुखदेव बलमे, रघुदादा मुसमाडे, पप्पू बसमाडे, सुहास उरे, सर्जेराव खेमनर, अण्णासाहेब खेमनर, भाऊसाहेब अडभाई, सुधाकर मुसमाडे, गोविंद वरघुडे, अनिल नालकर, रावसाहेब शिंगोटे, पप्पू मालवदे, डॉक्टर रवींद्र गागरे, अनिल नालकर आदी उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.